Audio Jungle.
प्रतिनिधी, मुंबई, श्रावण पाटील. दिनांक 30 जुलै 2025, बुधवार. खान्देश सेवा संस्था ठाणे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय संजय पाटील यांनी मंत्री माननीय श्री गिरीश भाऊ महाजन यांची ठाण्यातील खान्देश सेवा संस्थेचे पदाधिकारी यांच्याबरोबर मुंबई येथे सदिच्छा भेट घेतली. याप्रसंगी खान्देश सेवा संस्थेचे सचिव श्री अनिल चौधरी, खजिनदार श्री सतीलाल सोनवणे, उपाध्यक्ष श्री शांताराम पाटील, कार्याध्यक्ष श्री संजय पाटील, सह खजिनदार श्री अनिल पाटील, सल्लागार श्री श्याम जोशी, मीडिया प्रमुख ठाणे श्री श्रावण पाटील, समाजसेवक श्री नाना सूर्यवंशी, श्री सुरेश पाटील, OBC मोर्चा ठाणे शहर अध्यक्ष श्री संदीप पाटील व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी खान्देश सेवा संस्था ठाणे यांनी मंत्री नामदार माननीय श्री गिरीश महाजन यांच्याकडे नवीन रुग्णवाहिकेची मागणी केली व ती गिरीश भाऊंनी मान्य केली.